शाहूवाडी तालुक्यातील दुर्गम आणि डोंगरी भागातील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना करावी लागणारी पायपीट वारणा शिक्षण मंडळाच्या माध्यमातून आता थांबेल, असा विश्वास ईशानी विनय कोरे यांनी व्यक्त केला. शाहूवाडीतील धनगरवाडा इथं नववीच्या वर्गाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. शाहूवाडी तालुक्यातील दुर्गम भागामध्ये मुलामुलींच्या शिक्षणासाठी वारणा विभाग शिक्षण मंडळानं उमंग दिशा अखंडित शिक्षणाची या उपक्रमाचा प्रारंभ केलाय. शाहूवाडी तालुक्यातील दुर्गम भागातील मुलं मुली शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांना शिक्षणाचा हक्क मिळत नाही. तसंच दुर्गम भागातील लहान मुलामुलींवर वन्यजीवांचा हल्ला होत असतो. त्याचा गांभीर्यानं विचार करून आमदार विनय कोरे यांच्या संकल्पनेतून वारणा विभाग शिक्षण मंडळाच्या वतीनं उमंग नावाचा उपक्रम सुरू केलाय. त्यामध्ये शाहूवाडी तालुक्यातील माळेवाडी, कासारवाडी, सावर्डी, कुंभवडे, मठ गजापूर, कोतोली, धनगरवाडा या ठिकाणी प्राथमिक शाळेत इयत्ता नववीचा वर्ग सुरू केलाय. साधारणतः 150 ते 200 मुलं मुली या शाळेमध्ये शिक्षण घेणार आहेत. त्यासाठी वारणा विभाग शिक्षण मंडळानं स्वनिधीतून सर्व सेवा सुविधा उपलब्ध केल्या आहेत. त्याचा शुभारंभ ईशानी विनय कोरे यांच्या हस्ते झाला. तसंच नववीच्या वर्गाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना नवीन पाठ्यपुस्तक आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या शैक्षणिक सुविधेमुळे विद्यार्थ्यांना मैलोनमैल करावी लागणारी पायपीट थांबेल, असा विश्वास ईशानी कोरे यांनी व्यक्त केला. यावेळी वारणा महिला पतसंस्थेच्या संचालिका शारदा महाजन, विस्तार अधिकारी सदाशिव थोरात, केंद्रप्रमुख सुनील सुतार, मुख्याध्यापक बाळू सोरटे, रोटरी क्लबचे अध्यक्ष प्रकाश सूर्यवंशी, माजी सरपंच पांडुरंग पाटील, अशोक कुंभार, बाबुराव कोळापटे, सखाराम कोळापटे, जयराम डोईफोडे यांच्यासह शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते.